तेजस्विनी पाटील, औरणा, जिल्हा परिषद.
करायचं की.
हसूर चंपू सरपंच बागी मॅडम, पंचायत समिती gadhinglaj.
जिल्हा परिषद, पंचायत समिती.
घड्याळ चिन्हावरच मतदान करायचं.
करायचं. माझं पाय पडू नको.
ओळख लागली का नाही?
वर पांढरं हे आहे आणि खाली गुलाबी आहे. पांढऱ्यावर पण 2 नंबरला घड्याळ आहे आणि गुलाबीवर पण 2 नंबरला घड्याळ आहे. घड्याळ चिन्हावरच मतदान करायचं, विसरायचं नाही.
दोन्ही घड्याळाला मत.
नाही.
हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळी कोण, घड्याळी कोण, येणार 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 येणार.
घड्याळी कोण, घड्याळी कोण, येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण. आज आमच्या नूल जिल्हा परिषद व हसूरचंपू पंचायत समितीमध्ये आजपर्यंत 2000 पासून जे विकास झाले ते घड्याळ या चिन्हाच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. आज जे जे प्रचाराचे मुद्दे घेऊन फिरत आहेत त्यांच्याकडे कोणताही विकासाचा विजन नाही आहे. पण आपल्याकडं कैलासवासी बाबासाहेब कुपेकरापासून आईसाहेबांनी, त्यानंतर राजेश पाटील साहेबांनी जे जे विकास केले त्या त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही आज लोकांच्या समोर जिल्हा परिषदासाठी, जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी मतं मागायला जात आहोत. आज प्रत्येक गावात ज्या ज्या गावात ह्या नूल मतदारसंघात जर बघितलं तर जे जे विकास कामं घडलेले आहेत त्यात बऱ्यापैकी वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. त्यामुळं लोकांच्यात एक उत्सुकता आहे की ह्यावेळी हमखास जिल्हा परिषद पंचायत नूलमध्ये दोन्ही पंचायत समिती व जिल्हा परिषदला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून लोक भरघोस मताने आम्हाला निवडून देतील अशी आमची आशा आहे. तसेच राहिलं निष्ठेचा विषय, जर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे भरपूर लोक आहेत आणि आम्ही निष्ठेनं राष्ट्रवादीमध्ये काम करत आहे आणि जे निष्ठेवर बोलतात ते आज त्यांनी पण त्यांचा इतिहास तपासून पाहावं की निष्ठा कुठं त्यांनी कामं केले आणि आता निष्ठेवर बोलतात. एवढंच मला आज सांगायचं आहे. आणि लोकांना मला एक आवाहन करायचं आहे की हे जे आम्ही जे लोकांना आज आश्वासन देत आहोत ते आश्वासन नक्की आम्ही म्हणजे नक्की पूर्ण करणार. त्यामुळं सर्व मतदार बंधू भगिनींना, शुद्ध मतदार बंधू भगिनींनी घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी निवडून देतील अशी आमची आशा आहे.
आज Madyal गावामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवार मान्य तेजस्विनी पाटील वहिनी व तसेच बागी मॅडम यांच्या प्रचारार्थ माद्याळ गावामध्ये आम्ही आज प्रचार वाड्या वस्त्यामध्ये गेला, प्रचंड भरपूर प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. कारण माद्याळ गावामध्ये माद्याळ देवळासमोर हायमस्ट असू दे, दुंडगा हनिमनाळ डांबरीकरण असू दे, तसेच मशानभूमीचं काम असू दे, अंतर्गत रस्ता असू दे, तांडा वसातील तांडा वसाहतीच्या माध्यम अंतर्गत माध्यम अंतर्गत रस्ते असतील आणि जलजीवन कामं असतील, अनेक कामं हे आम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हावर आणि राष्ट्रवादीच्या व्यक्तीने आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, आदरणीय राजेश पाटील साहेब असतील, आदरणीय नंदाताई असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही विकास कामं विकास गंगा माद्याळ गावामध्ये आणलेला आहे. आणि तेच आम्ही घेऊन विजन घेऊन आम्ही लोकांच्या समोर चाललेलो आहे की आम्हाला राष्ट्रवादीच्या लोकांना उमेदवारांना तिन्ही उमेदवारांना निवडून द्या म्हणून आम्ही चाललेलो आहे. लोक आम्हाला भरपूर प्रतिसाद देत आहेत आणि कोण काय निष्ठा म्हणत असतील तर ते आम्हाला निष्ठा त्यांची पण माहीत आहे. कुठल्या व्हाया व्हाया मार्गे व्हाया कुठे गेलेल्या आहेत त्यांनी आम्हाला माहीत आहे. आणि आमचे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले तर त्यांना का पोटसोळ उठतोय? आम्ही राष्ट्रवादी कुठेही किती असलं तर शरदचंद्र पवार साहेब असतील, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकत्र आलो तर तुम्हाला का त्रास होतोय? आम्ही एकत्र आलो म्हणून हा इतिहास घडणार आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला लोक भरभरून मतदान करून 9 तारखेला आमची विजयी मिरवणूक नक्की निघेल आणि एवढं सांगतो. आणि सर्व मतदार भगिनी मोठ्या प्रतिसाद देऊन आम्हाला विजयी करावं एवढंच विनंती करतो.
मी शिवाजी जुंडा पोळवी, ग्रामपंचायत माद्याळचे सरपंच. आमच्या गावच्या वतीनं जवळजवळ 80% मतदान आम्ही घड्याळ या चिन्हावर करणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये 24-48 तासात बाबा कुपेकरांनी आमच्या गावाला पाणी आणून दिलेलं दुष्काळावेळी ते जनता कधीच विसरणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत घड्याळ राष्ट्रवादीचं घड्याळ येणार आहे 100%.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकादरम्यान आज आम्ही फक्त आणि फक्त माद्याळ गावातील वाडी वस्तीवरील 1-1 किलोमीटर 2-2 किलोमीटर शेतवाडीमध्ये जाऊन प्रचार दौरा केला. खरोखर शेतकरी लोकांना काही अडचणी आहेत, पण अगदी त्यांनी मनापासून सांगितले, ते निवारण होतील अशी अपेक्षा ठेवले आणि त्यांच्या सगळ्या अडचणी आम्ही दूर करणार आहोत. पण प्रतिसाद इतका चांगला मिळाला की खरोखर त्याचं वर्णन मी शब्दात करू शकत नाही. त्यांच्या प्रतिसादामुळेच मला असं विजयच होणार असं उत्साह वाढत वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. खरोखरच निश्चित विजयी पताका लावण्यामध्ये माद्याळ गावचा वाटा नक्कीच सिंहाचा असेल एवढं मी सांगते. आणि आज उपस्थित सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते की निश्चितच अजून राहिलेल्यांनी पण सर्वांनी 100% मतदान देऊन आम्हाला विजयी करावं आणि त्यांचे सगळे उरलेले काम पूर्ण करून घ्यावे अशी त्यांना मी विनंती करते.